vitthal rukmini मंदिरात 73 कोटींच्या विकास आराखड्याचं काम सुरू झालंय. हे काम संथगतीनं सुरू असल्यामुळे विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन रखडलं असल्याचा आरोप भाविक करतायत. मंदिर प्रशासनाने या कामात अडचणी येत असल्याचं म्हटलंय. याच सगळ्याचा आढावा घेतलेला आहे मंदिर परिसरातून आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
vitthal rukmini मंदिर समितीचे जतन विठ्ठल आणि रुक्मिणीचे जतन आणि संवर्धन होण्यासाठी आपण बघू शकता की 15 मार्च पासून याचं काम सुरू आहे. आपण बघितलं तर आता मी vitthal rukmini मंदिरामध्ये आहे. आपण बघू शकता की या आता काम सुरू आहे, प्रगतीपथावर सुरू आहे. आपण बघितलं या सभा मंडपामधलं काम अतिशय सुंदर आणि 700 वर्षापूर्वीचं लुक देण्याचं काम आता सुरुवात झालेली आहे. खरं तर येणाऱ्या प्रत्येक भाविकाला पदस्पर्श दर्शन जरी मिळालं नाही तर आता हे मुखदर्शन सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून ते आता सकाळी 10 वाजेपर्यंत पदस्पर्श आहे. आणि आता उद्या vitthal rukmini मंदिर समिती पुरातत्व विभागाची आता बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात येईल की या मंदिराचं काम लवकरात लवकर कसं पूर्ण होईल आणि पदस्पर्श दर्शन येणाऱ्या भाविकांना कधी मिळेल हे आता आपल्याला पाहावं लागणार आहे. माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.